ज्या पाच देवांचं मिळून पाच मंदिर बनलेलं आहे. अरे तुटलं.
नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते.
भुये दोन दिवसापूर्वी अशी ही हिरवीगार वांगी आणलेली, मी हे भरून करण्यासाठी आणलेली, त्याच्यामुळे मी आज भरून करतेय, कारण खूप दिवस भरलेली वांगी नाही खाल्ली. तर इथे मी लसूण आणि खोबऱ्याचं वाटण घेतलंय. इथे थोडंसं कूट आहे, थोडीशी अगदी धनेपूड आहे, चवीपुरतं मीठ, घरची चटणी आहे आणि थोडीशी हळद. तर मी फक्त एवढंच वाट एवढंच मिक्स करून घेणार आहे. आणि तर आता इथे ना एक मिनिट बाय, चार वांग्यांना पुरेल एवढा मी मसाला, थोडासा जादा झाला तरी चालेल, पण खूप जास्त मसाले नाही वापरणार आहे, थोडेसे अगदी. आणि अर्धा कांदा हा सकाळी नाश्त्यामधून थोडासा शिल्लक राहिलेला म्हणून वापरते, जरी नाही घातला तरी चालेल, कारण मी पण कधी कधी नाही घालत. अगदी आता हा शिल्लक राहत होता तर ते असंच नंतर खावाच लागला असता, जेवण म्हणजे जेवताना वगैरे संपून टाकावं लागलं असतं, त्यापेक्षा मग मी याच्यामध्ये वापरून टाकते. आणि आणि आता वांगी कट करून घेते पटकन आणि लगेचच त्याच्यात मसाले भरता येतील. इथे तर आसपास जे मार्केट आहे तिथे जास्तीत जास्त शेतकरी लोकच बसतात, त्याच्यामुळे तर शेतातून ते असे दुपारी काढतात, सकाळी दुपारी काढलेला असतो त्यांनी शेत शेतमाल जो असतो तो, आणि लगेच तीन नंतर तर लगेच बाजार भरतो, त्यामुळे एकदम ताज्या भाज्या मिळतात. तर ते मी ते देठ खूप मोठे ठेवलेत, कारण मला देठ खायला आवडतात आणि चांगले पण लागतात. तर इथे फक्त काटे आहेत ते मी थोडेसे काढते, बाकीचे देठ देठ तसाच ठेवलाय. काय झालं, शक्यतो ना अशी हिरवी वांगी जी असतात ना ती चवीला जास्त लागतात, म्हणजे हा माझा अनुभव आहे, कारण मी जेव्हा जेव्हा अशी जांभळ्या कलरची वांगी घेतलीत ना त्याला पण चव लागले, पण त्यात पण आता वेगवेगळ्या जाती असतील तर क्वचितच लागलेत चांगल्या, इतर वेळेला अशा वांग्यांना चवही नसते. त्यामुळे मी हे पण मी एकच एक दोनच अशा म्हणजे आजी आहेत त्या विकतात, फक्त त्यांच्याकडूनच घेऊन येते, कारण आता मी एकदा घेऊन आले तर मला माहीत झालं की त्यांच्या वांग्यांना म्हणजे घरातल्या वांग्यांना त्यांच्या चव खूप आहे, तर मी त्यांच्याकडूनच आणते, दुसरीकडे जातच नाही. भले जास्त जरी त्यांनी दर जरी लावला असला एखाद्या दिवशी तरी मी त्यांच्याकडूनच घेऊन येते. असे चांगला मस्त फोड फोड नाही मधून चिरून घेतले.
लगेच पाण्यात ठेवायचे, कारण ना लगेच त्याचा कलर चेंज होतोय, अशी काळपट पडतात. तर मी ते कुकरला कुकरला शिजवून घेते. पहिल्यांदा हे मिक्स करते सगळं, हे सगळे मसाले, आणि लगेचच भरून कुकरलाच लावणार. आणि म्हणजे कसं होईल, भात आणि भरलेली वांगी एकत्र शिजून निघतील. डबल डबल कुकर म्हणजे गॅस पण वाया नाही जाणार. असे सगळे ना मसाले हे भरून घ्यायचे. जरी थोडासा जादा राहत असेल ना नंतर तरी पण काही हरकत नाही. जेव्हा आपण फोडणी देतो वांग्यांना त्यानंतर तेव्हा पण हा तेलामध्ये थोडासा मसाला राहत असेल तर तेव्हा ॲड केला तरी चालतो. तर मी फक्त भरून एक एक असं वांग ठेवून देते. खूप आवाज येत असेल, नेहमीप्रमाणे दंगा चाललाय. शर्विल असं नाही करायचं राजा, एकदम घट्ट दाबून वगैरे भरायचा. असे वांगी एका याच्यामध्ये भरून ठेवले, एकदम थोडासा मसाला राहिलाय तो मी नंतर वापरेन. तर आता इथे वांगी, भरलेली वांगी आणि इथे तांदूळ, हे दोन्ही मी एकत्रच लावून घेते कुकरला. जे भरलेली वांगी आहे ना त्याचं आणि कढीचं कॉम्बिनेशन छान लागतं, कारण सहसा घरी पण असंच बनतं, ज्यावेळेला भरलेली वांगी असते त्यावेळेला त्याच्यासोबत कढी नेहमी असते. तर इथे ताकामध्ये साधारण एक चमचा मी याचं बेसन पीठ मिक्स करून घेते. थोडीशी कढी अशी डा दाटसर होते. तर आता याच्या पूर्ण गुठळ्या काढून घेते, व्यवस्थित मिक्स करून. आलाच आलाच, थांब, हात नको लावू इकडे, असं नाही करायचं. आणि आज लकीली मला कढीसाठी आणि भरलेल्या वांग्यांसाठी एकदम छान ताजा कढीपत्ता पण मिळाला, कारण स्वप्नील सकाळी उठून लवकरच गावी गेले होते, तर त्यांनी खूप सारा कढीपत्ता घेऊन आले, त्यामुळे छान होईल. कारण कढी कढीपत्ता असल्याशिवाय कढी बिलकुल चांगली नाही लागत. अरे नको ना, नको, हे नको, हे नको, खराब होईल. अरे नाही नाही, जा बाबा बोलवतात.
शर्विल,
त्याला आता गाणी लावून हवेत, मी काय देत नसते.
काय पाहिजे तुला? गाणी पाहिजे? ये इकडे, तुला देतो.
नका देऊ की देताय. तर आता आज मी ना जे करणार आहे कढी वाटण वाटण करूनच करणार आहे. याच्यामध्ये मी थोडं मिक्स, काय झालं बाळा, दिली नाही काय?
धर तुझ्या हातात धर.
बघ नाही येत वाफ, नाही येत. याला पण घाबरतोय. अरे तुला सर्दी आहे ना म्हणून ते घ्यायचं असतं. नाचायलाच लागलं. तर इथे मिक्सरमध्ये मला वाटण बनवायचं आहे, तर मी जिरा घेतलेला आहे. त्याच्यानंतर तुमच्या चवीनुसार म्हणजे तुम्हाला किती तिखटपणा हवा असेल ना, तर ह्या मिरच्या थोड्या कमी तिखट वगैरे आहेत तर मग मी थोड्याशा मिरच्या घेतले त्या. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि इथे थोडा लसूण आहे तो, आणि चवीप्रमाणे मीठ. तर याचं मी वाटण करून घेते पहिलं. तो ना अजून घाबरतोय, त्याला वाटतंय की गाणं लावलं आणि गाण्याच्या बहाण्यानं तुम्ही त्याला वाफारा देणार. हे बघा आतापर्यंत पळत आला असता फोनवर.
गंडलंय का काय?
आ
आवाज काय करतो तिथून?
हे निघालं ते लास्ट टाइम निघालेलं तसं.
काय
हे बघा, अरे हे तुटलं वाटतं
लावते काय
बहुतेक, हे तुटलं की काय?
खाल्लं? अरे
हे काय झालं, ते आतच अडकून राहिलं.
ते मसाला काढ त्यातनं, ते नट निघालाय, नट अडकला असेल.
एक मिनिट सरका सरका, हे धुवा देते ना, स्क्रू काढते.
स्क्रू आहे ते.
तिखट आहे, राहू द्या, हात नका लावू त्याला.
धुतोच ठेव हे. परतला आहे.
आणि ते
काय?
<laughs> मिक्सरचं भांडच हे आताच अडकून राहिलेलं, तर हे निसटलं, ते दुरुस्त करावं लागेल आता. ठीक आहे ना, मसाला मेन महत्वाचं काम झालं मसाला, नाही तर मला ना आज पण असं ठेचूनच बनवावं लागलं असतं, मग मिरची बारीक करून असं बनवावं लागलं असतं. बरं झालं मसाला झाला करून, खूप महत्वाचं काम. नाही तर मग लास्ट टाइम पण अशीच बनवलेली कढी, फक्त मिरच्या आणि लसूण चेचून बनवलेल्या. मला ही अशी बनवायची होती, कारण कढीसुद्धा मला फार आवडते. असे पदार्थच खूप कमी आहेत जे मी खात नाही. आता मला सगळ्याच गोष्टी अतिशय आवडतात, अतिशय आवडीने खाते मी सगळ्या गोष्टी. ठीक आहे, आपला मसाला रेडी आहे. त्याच्यानंतर कढी पण तयार आहे. कढी म्हणजे ताकामध्ये जे मिक्स केलेले आपण बेसन पीठ, तर ते सुद्धा पूर्णपणे त्याच्या गाठी वगैरे विरघळलेल्या आहेत. तर आता मी काय करणार आहे, कढीच्या फोडणीसाठी फक्त तेलामध्ये मोहरी, थोडीशी हळद, कढीपत्ता आणि वाटण या गोष्टी व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. आणि मग आपली जी तयार आहे ताक ते फक्त टाकायचं. तर इथे मी आधी कढीपत्ता काढून घेते, तडतडली की त्याच्यात जाणार आपला कढीपत्ता. वा, त्याच्यानंतर हा आपला मसाला आणि याच्यामध्ये थोडी हळद, अर्धा चमचा वगैरे. हा जो मसाला आहे ना थोडासा छान असा त्याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा, थोडासा भाजायचा तेलामध्ये. मसाला किती छान दिसतोय बघा. आता ज्याचा सुगंध पसरलाय कढीपत्त्याचा, कढीपत्ता, त्याच्यानंतर जे लसूण आहे ना त्याचा खूप छान. हे बघा, थोडासा मसाला परतून झाला आता व्यवस्थित. याच्यामध्ये आता आपल्याला ओतायचा आहे ताक.
आता ही कढी आहे थोडीशी आंबट असते, तर थोडीशी आंबट गोड चव आणि बॅलन्स होण्यासाठी इथे मी किंचित साखर घालते, फार नाही घालत आहे कारण मला ते अति गोड गोड नाही आवडत, कारण कढी थोडीशी आंबटच असावी नेहमी, म्हणून थोडीशी किंचित घातलेली आहे साखर. आणि आता ह्याला असं एक थोड्या थोड्या वेळाने ढवळत राहायचं. याला असं उकळी नाही येऊ द्यायची कढीला, कारण उकळली ना की मग ते फाटून जाते. वांगे आता छान शिजून निघालेत बऱ्यापैकी. आता कढी ना शिजतीये, शिजत आली आहे. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर कट केलेली याच्यावरती घालते. वाटणामध्येही थोडीशी घातलेली, पण मी अशी वरून घालते, मला आवडते म्हणून. आणि आता इथे मी भरलेली वांगी परतून घेते पटकन. तर इथे तेल आहे, तेल गरम, तेल थोडंसं गरम करून याच्यामध्ये मोहरी, मोहरी तडतडली की थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि त्यानंतर खाली वांगी. एक मिनिट बाळ, एक मिनिट सर्विंग. अगदी हलक्या हाताने फक्त परतायचे, कारण हे शिज शिजलेले आहेत. आणि आता याच्यामध्येच मी ना थोडासा हा जो उरलेला मसाला आहे ना तो घालते, म्हणजे तोही आपला मसाला वाया नाही जाणार आहे. तर या तेलामध्ये तोही भाजून निघेल व्यवस्थित आणि याला वरूनही थोडासा असा मसाला लागेल. बघा भाजून निघाले आता, काही नाही. आणि याच्यामध्येच आता मी थोडीशी कोथिंबीर पसरून घालते. बरं झालं लक्ष गेलं. आता कढी ना उकळलेली उतू जात होती, माझं लक्ष नव्हतं इकडे, हलवली, बरं झालं ते आता खराब नाही होणार. आता ही थोडीशी तेलामध्ये छानशी परतते, म्हणजे बाहेरून थोडीशी क्रिस्पी वगैरे होईल.
हा कुठे कुठे कुठे?
ए बुबूच्या मागे नाही जायचं शर्वी. काय आहे ते? भू आहे. कुठे जाणार? बंद आहे गेट. फक्त पळवतोय, फक्त पळवतोय. चला इथूनच मागे चला शर्वी. हे आहे उंबर आणि हे आहे चिकू. इकडे एक चिकू. व्यवस्थित. हा बस बस बस. किती खुश आहे बघा. थोडासा आजार पण असेल ना आणि असं बाहेर आणलं ना मुलांना की थोडेसे फ्रेश होतात. हे आहे आमच्या घराच्या थोड्या अंतरावरती पाच मंदिर. एक, दोन, तीन, चार आणि पाच अशा पाच देवांचं मिळून पाच मंदिर बनलेलं आहे. तर इथे गणपती, कालिका, विश्वकर्मा, बालाजी आणि आणि पद्मावती अशा पाच देवांची मंदिरं आहेत. आरामात. हा जो एवढा मोठा रिकामा स्पेस आहे ना, इथे बरेचदा धार्मिक कार्यक्रम आणि धार्मिक कार्यक्रम आणि योगा क्लासेस सुद्धा चालू असतात. पण मला तर एक्झॅक्टली त्याचं टायमिंग वगैरे आयडिया नाही आहे. पण मी अधूनमधून जेव्हा येते ना तेव्हा कार्यक्रम किंवा मग योगा क्लासेस वगैरे चालू मी बघितलेत. इथे आहे पेरूचं झाड, हे आहे उंबर आणि इकडे वटपौर्णिमे वडाचंही झाड आहे. इथे बघा आहे पांढरा चाफा. इथे पुन्हा पेरूचं एक झाड आहे आणि इथे डाळिंबाचं झाड. बघा इथे बघता बघता किती लहान मुलं खेळतायत.
हळू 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 हळू, आरामात आरामात आरामात.
तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल.
पुढे बघ जरा भिंत.
धन्यवाद.
ए हळू.